विविध कारणांमुळे अडचणीत आलेल्या चांदी उद्योगाला भेसळखोरांच्या टोळीमुळे देशभर बदनाम व्हावं लागलंय. त्यातून चांदी उद्योगाला कोट्यावधी रुपयांचा फटका बसतोय. त्यामुळं भेसळखोरांवर पोलीस प्रशासनानं कडक कारवाई करावी या मागणीसाठी सोमवारपासून बेमुदत शहर बंद आणि आमरण उपोषण करण्याचा निर्णय चांदी कारखानदार असोसिएशनच्या बैठकीत घेण्यात आला.
हुपरीसह परिसरातील आठ ते नऊ गावांमध्ये चांदी हस्तकला व्यवसाय उद्योग गेल्या शंभराहून अधिक वर्षांपासून केला जातो. संपूर्ण देशभरातील होलसेल सराफांना मागणीप्रमाणे चांदीच्या दागिन्यांवर कलाकुसर करून इथले चांदी कारागीर मजुरीवर बनवून देतात. शंभराहून अधिक वर्षांपासून हुपरीचा चांदी व्यवसाय फक्त विश्वासावर चालतो असा असताना गेल्या काही वर्षांपासून विविध कारणांनी इथला चांदी उद्योग अडचणीत सापडला असताना आता भेसळीच्या प्रकरणामुळे अनेक चांदी व्यावसायिक प्रचंड अडचणीत आलेत. झटपट श्रीमंत होण्यासाठी काही अपप्रवृत्ती आणि गुन्हेगारी व्यक्ती या व्यवसायात शिरल्यानं भेसळीच्या घटना वाढत आहेत. मागील काही महिन्यांपासून विटा, सेलम आणि Kolhapur आतील चांदी सराफांना हुपरी इथल्या भेसळखोरांच्या टोळीनं भेसळयुक्त चांदी देऊन फसवणूक केल्याच्या घटना उघडकीस आल्या. या प्रकरणामुळे हुपरीच्या चांदी व्यवसायाची बदनामी होऊन हा व्यवसाय अडचणीत आलाय. त्यामुळे हुपरीतील चांदी व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर असल्यानं कारखानदार असोसिएशनच्या वतीनं शहरातील चांदी व्यावसायिकांची आणि व्यवसायाशी निगडीत अन्य घटकांची बैठक बोलावली होती. या बैठकीत शहरातील सर्व व्यावसायिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन भेसळखोरांमुळे देशभरात हुपरीच्या चांदी उद्योगाची बदनामी होऊन किरकोळ व्यावसायिक देशोधडीला लागत असल्याच्या भावना व्यक्त झाल्या. अशा भेसळखोरांवर पोलीस प्रशासनानं कडक कारवाई करावी आणि मुख्य सूत्रधारांसह सर्व आरोपींची शहरातून धिंड काढण्याची मागणी करण्यात आली. तसंच भेसळखोरांवर कडक कारवाई होईपर्यंत सोमवारपासून बेमुदत शहर बंद आणि आमरण उपोषण करण्याचा ठराव बैठकीत घेण्यात आला. यावेळी चांदी कारखानदार असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकरराव ससे, शिवसेना तालुका प्रमुख अजितराव सुतार, मोहन वाईंगडे, मोहन खोत, रवींद्र चिटणीस, सुदर्शन खाडे, प्रतापसिंह देसाई, विनायक विभूते, बाळासाहेब रणदिवे यांच्यासह अनेक व्यावसायिकांनी मनोगत व्यक्त केली. बैठकीनंतर व्यावसायिकांनी हुपरी पोलीस निरीक्षक एन आय चौखंडे यांना निवेदन दिलं. यावेळी उपाध्यक्ष दिनकरराव ससे, विलास नाईक यांच्यासह सर्व संचालक मंडळ, शहरातील चांदी व्यावसायिक उपस्थित होते.